नमस्कार.
नमस्कार.
मी Pravin Nagre, Shriram Bioseed company प्रतिनिधी. आज आपण टोळी या गावामध्ये आलो आहे. आपण सध्या उभे आहे इथं मक्याच्या प्लॉटवरती.
बर.
हो.
आपल्या इथं बायोसीड कंपनीचं 9792 या वाणाची लागवड केली होती. तरी आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ की त्यांना 9792 हे वाण कसं वाटलं ते. नमस्कार, तुमचं नाव सांगा,
एकदम ये नमस्कार. भगवान आधार पाटील, मुक्काम पोस्ट टोळी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9604274303.
तुम्ही कुठल्या वाणाची लागवड केलेली आहे आता इथं?
बायोशिडीचे 9792.
बायोसीड कंपनीचं 9792 वाणाची लागवड केलेली.
92.
तुम्ही किती लागवड केलेली काका आता ही?
दोन बॅगा लावलेल्या.
2 बॅगा लावलेल्या आहे.
हो.
तर तुम्हाला आता कसं वाटतंय मक्का आता?
मका एकदम चांगला आहे.
दाणे वगैरे कसे वाटतात तुम्हाला?
दाणे बी चांगले आहे ना.
तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक समान दाणे आहे.
हा ना.
आणि यामध्ये आता आपण दाणे मोजले तर किती दाणे भरलेले यामध्ये?
750.
750. लाईनी किती आता या?
हे 18.
18 लाईनी. आणि एका लाईनीमध्ये दाणे किती?
42.
42 दाणे जवळपास.
हो.
तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. तुम्हाला बाकी चारा वगैरे कसा वाटतो याचा?
एकदम चांगला आहे चाराचं बी.
चारा पण हिरवागार आहे.
हो.
आणि रोगप्रतिकारक क्षमता कशी वाटते याची?
ही रोगप्रतिकारक क्षमता एकदम भारी त्याची. एकच हात मारलेला आहे आपण त्याच्यावर.
एकच स्प्रे घेतला.
बस.
आणि डोस वगैरे एकच डोस दिलेला आहे.
डोस बी एकच दिलेला आहे. हो.
तरी पण जवळपास आता तुम्ही लागवड कधी केलेली?
15 जूनला.
15 जूनला. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आजची जर तारीख पकडली आपण तर 21 सप्टेंबर आहे. जवळपास याला आता 95-96 दिवस झालेले आहे.
95 दिवसाचा.
तरी तुम्ही प्लॉट बघू शकता. आता 95-96 दिवसामध्ये प्लॉट हा काढणीला आलेला आहे.
हो.
आपल्यासोबत दुसरे पण शेतकरी.
हो.
हो.
तुम्हाला कसं वाटतंय वाण? तुमचं नाव?
हे महेंद्र नाना पाटील, टोळी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. 9168978505 mobile number. खरोखर या शेतामध्ये खत बियाणं म्हणजे असं आपलं हे शेणखत नाही आहे, तरी बी ह्या मक्काची प्रोडक्ट चांगली आहे. आणि ह्या मक्यामध्ये 750 दाणे आहेत. आणि परत बायोसीचा 9792ची जात खूप चांगली आहे मक्काची बॅग.
वन वन.
आणि दोन बॅगामध्ये कमीत कमी तो 70 ते 80 क्विंटल माल निघेल.
ठीक ना. तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना काय सांगसाल आता? म्हणजे आता रब्बी हंगामामध्ये पण हा मक्का चालतोय, तर तुम्ही आता रब्बी हंगामामध्ये लावणार आहे.
हा. उन्हाळ्यामध्ये.
हो हो हो.
हा, तर तुम्ही आता किती बॅगा लावणार आहे?
हा, रब्बीमध्ये आपले 4 बॅगा राहते.
4 बॅगा. आणि तुम्ही
मी 4-5 बॅगा आहे.
5 बॅगा लावणार आहे. तर तुम्ही आता इतर शेतकरी बंधू असतील तुमचे, त्यांना काय संदेश द्याल बुवा?
तर चांगलंच संदेश देऊ आपण. चांगलं आहे बुवा वाहन
आपण
काय सांगा?
असं.
काढल्यानंतर चांगलं सांगू बुवा, वाहन चांगलं आहे बुवा.
असं वाहन चांगला आहे बुवा बायोशेडचं असं.
हां, तुम्ही पण लावा.
हां. हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.